कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात गेल्या 2-3 दिवसापासून राजकारण मोठं वेगळं झालं आहे. सन्माननीय सभापतीच्या विरोधात अविश्वास दाखल करायच्या आधीच सभापती महोदयानं राजीनामा दिला आणि DDR तो राजीनामा मंजूर केल्याची बातमी येऊन राहिली. पण एक महत्वाची गोष्ट आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीत एक कोबरा गँग म्हणून 4-5 जणांचा एक ग्रुप आहे. त्याच्यापूर्वी एक गोष्ट सांगतो की 12 जण 12 जण आहेत, पण त्या 13वं नाव पोपटराव गोळेराव भाऊचं नाव वाचलं आणि मला धक्काच बसला. पोपट भाऊ, माझ्यासोबत सन्माननीय संचालक आहेत हमाल आणि मापारी गटातून आलेले पोपट भाऊ गोळेराव. पोपट भाऊ, कसं काय बाबा, मला असं वाटलं 12 जण आहेत, 12 जण, 13वं नाव तुमचं कसं काय आलं?
नाही, मी सुरुवातपासून सभापती साहेबाच्या सोबत नव्हतो, पहिल्यापासूनच नव्हतो मी, कारण माझ्या हमाल मापारीच्या कोणत्याच समस्याकडे त्याने लक्ष दिलं नाही आणि हमाल मापारीच्या कामगारात त्यानं पुष्कळ प्रमाणात विरोध केला आहे. कारण उतराईमध्ये द्यायचे 50 पैसे हक्काचे होते, ते त्याने द्यायला पाहिजे होते, 5 रुपये उतराई द्यायलाच पाहिजे होते. त्यासाठी मला बंद ठेवायला लागला आणि त्या बंदमध्ये त्यानं कायदेशीर बसत असतानाही माझ्यावर कारवाई करायचा प्रयत्न केला. तो एक माझ्या मनात त्याच्याविषयी खंत होती, कारण त्यानं मेहनतीचे मजदुराच्या पैशासाठी त्यानं आणि हमाल भवन वगैरे म्हणजे हमाल मापारीच्या प्रत्येक कामाकडे त्याचं दुर्लक्ष होतं. त्याच्यामुळे माझी सहसा त्याच्याविषयी नाराजी होतीच. त्याच्यामुळे मला साहजिक त्याच्या विरोधात जाणं शक्य होतं आणि ते मी केलं.
तर गोट अशी झाली की 30 तारीखले म्हणजे 23च्या एप्रिलच्या आपली बॉडी या ठिकाणी अधिकृत इस्टॅब्लिश झाली आहे. 14 + 4 असा निकष होता. सहकार पॅनलचे 14 आले आणि 4 इकडचे तुमच्या परिवर्तन पॅनलचे आले, म्हणजे थोडंसं इकडचं तिकडचं होत राहते. पण परिवर्तन पॅनलचा एक माणूस इकडे सहकार पॅनलच्या लोकांसोबत दिसून आला, म्हणजे बच्चूभाऊ सोबत, म्हणजे बच्चूभाऊची साथ सोडली का, का कसं काय समजा बा नेमकं आम्ही?
मी बच्चूभाऊची साथ सोडणारा माणूस नाही, सोडणारही नाही. माझं इथं वैयक्तिक म्हणजे मला हमाल मापारीची समस्या जाणून घ्यायला लागेल ना, मी त्यासाठीच निवडून आलो आहे ना. तर माझ्या मतदार हमाल मापारीवर जर अन्याय होत असेल तर मी त्या सभापतीसोबत राहणारच नाही ना. माझा मेन मुद्दा आहे, बच्चूभाऊचा याशी काही वैयक्तिक विरोध नाही आहे की बा बच्चूभाऊशी माझा पटत नाही असं नाही. बच्चूभाऊशी माझा आजही बच्चूभाऊला मानतो मी, उद्याही मानणारा माणूस आहे. पण सभापतीनं आमच्या कामगाराकडे समजा आमचं हमाल भवनाचं काम होतं, त्याने ते बंद पाडलं. ते वारंवार मी त्याला सांगितलं की बा हे पाणी हमाल मापारासाठी कामगार भवन करावं लागते, त्यानं त्या कोणत्याच गोष्टीकडे म्हणजे दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे मी त्याच्या विरोधात होतो, त्याच्यामुळे मी साहजिकच त्याच्या विरोधात सही मारली.
तर गोट अशी झाली की निवडणुकीच्या आधी प्रसार माध्यमासोबत तुम्ही बोलताना असं सांगितलं होतं की हमाल वर्ग जर म्हटला तर फारच गरीब वर्ग आहे, <clears throat> याचा एक विमा आणि सोबत येईल आरोग्याचं कवच ज्याचं तुम्ही वचन दिलं होतं, येणाऱ्या सभापतीकडून तुम्हाला या अपेक्षा आहेत काय?
हा बरोबर, मी त्यांना ह्या समस्या मांडणार आहे ना. मी तर सगळ्यात पहिले यायची समस्या नवीन सभापती जे होईल त्यांना हेच सांगन, त्याला अवगत करून देईन किंवा आणि पूर्वीच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं बा यासाठी आपल्याला विमा पॉलिसी करायला लागते की आपल्याकडून काय कायद्यानं तरतूद होती, पण त्याचं दुर्लक्ष, कारण वैयक्तिकच माझं त्या विषयावरच त्या सभापतीसोबत पडत नव्हतं. म्हणजे त्यांना त्या गोष्टीची भानच नव्हतं की हा एक मोठा घटक आहे, याच्यामुळे आपल्याला काय फरक पडू शकते. आणि तो योगायोग आला, मी त्याचा पूर्ण तो माझ्या मजुराचं काम नाही झाल्यामुळे मी साहजिक त्याच्या विरोधात गेलो. मला जाणं शक्यच होतं ना.
तर गोष्ट अशी आहे की आपण जर या ठिकाणचे सारे जर लय मोठ्या प्रमाणात आपला जो या ठिकाणचा हमाल बांधव आहे हे अशिक्षित अनपढ आहेत, म्हणजे ते बिचारेले परिस्थितीच्या शिकता आला नाही. आज लय जणांचे बँकेत अकाउंट नाही आहेत किंवा त्याला जो पैसा भेटते हा बँकेत पळत नाही, त्याच्याने त्याचा व्यवहार जो आहे तो बँकेत दर्शवला जात नाही. येणाऱ्या कालखंडात पोपटराव घोलेराव भाऊची भूमिका अशी राहील का की जास्तीत जास्त जे हमाल आहेत याचा व्यवहार बँकेच्या मार्फत खेळला पाहिजे, असं काही आपली पुढच्या म्हणजे रणनीती आहे काय?
रणनीती आपण याच्यात कसं आहे, अर्धे मजदूर आले MP भागातून येतात, MPचे राहणारे आहेत, त्याच्यामुळे इथं त्याचे खाते खोलण्यास त्रास होते आणि खाते खुलत नसल्यामुळे.
त्रास होते.
आणि कसं आहे, मजदूर हा बँकेतून रोजच्या रोज त्याला नगदी पैसे खर्चायला पाहिजे, त्यामुळे बँकेच्या कडे त्याचा जास्त कल नसतेच. खाते आपण किती म्हटलं तर खाते उघडत नाही. आणि आमची मंडी अशी आहे, 6 महिने भरपूर काम असते, 6 महिने एकदम रिकामी असते.
रिकामी असते.
त्याच्यामुळं ह्या 6 महिने कमवून ते 6 महिने तिकडे बसून खातात. म्हणजे अशी बाहेरगाव जसं नगर, नाशिक ज्या मंड्या आहेत ज्या 12 महिने फुल चालतात, की तिथं रोजची आवक इतकी असते, कामं इतकं असते की 12 महिने काम असते. आमच्या इथं ठराविक सीझन आहे, पावसाळ्यात तर काहीच काम नसते, जवळजवळ एकच दिवस मंडी असते. आताच्या घडीला कसं आहे, सोयाबीन, मक्का तोपर्यंत आता तूर आहे, तर तूरही एवढी मोठ्या प्रमाणात आवक नाही होऊ राहिली. गुरुवारच्या दिवशी काम असते, बाकी दिवशी कमी काम असते. त्याच्यामुळं बँकेत जमा व्हायचा प्रश्नच येत नाही सहसा. तरी आपण ते त्याचे खाते उघडायचा प्रयत्न करू.
बरं, येणारा कालखंड आता कसा आहे, सभापती महोदय या ठिकाणी आपले म्हणजे नक्कीच दुसरे कोणतरी आता बसणार आहे. येणाऱ्या कालखंडात पोपटराव घोलेराव याची हमाल आणि मापारी याच्या बाबत कोणत्या प्रकारची ठेंबेठोक भूमिका राहील, क्लिअर करा बुवा जरासं.
मी त्यांना तेच सांगणार आहे की बा पूर्वी जे मी समस्या मांडल्या त्या हमाल काम करायचे की बा वेळेवर काम झालं पाहिजे. सकाळी हर्रास 8-9 वाजता सुरू झाला तर तिकडे 6-7 वाजेपर्यंत काम पूर्ण खतम होऊन जाते. ते 3-4 वाजता हर्रास होते, यायला रात्री बेरात्रभर काम करावं लागते, रात्री जातात. त्या मागच्या लेझिममध्ये कमीत कमी 7-8 ॲक्सिडेंट झाले, 2 हमाल वारले. म्हणजे हे कसं आहे, याचा यायला भानच नाही जात ना. सकाळी हर्रास होत नाही, दिवसभर रात्री काम, 4 वाजता हर्रास होते तर रातभर हमाला काम करावं लागते, 1 वाजता त्याला घरी जायला लागते, 2 वाजता रस्त्यात ॲक्सिडेंट होतात, हे होतात. हे समस्या मी यायला मांडल्या, पहिल्याही लेझिममध्ये मांडल्या होत्या, याच्यातही मांडल्या, पण याच्या लक्षातच येत नाही. कारण हे काय करतात ते व्यापारी वर्गाला काय माहीत, त्याचं वचकच नाही आहे. मी एकटा त्या विषयावर परत भांडलो आणि सभापती म्हणते की मी शेतकऱ्याच्या भूमिका मांडली होती. मला नाही वाटत की सभापतीने शेतकऱ्याची कधी भूमिका मांडली असेल. 3 वाजल्यानंतर 3 आणि 4 वाजल्याशिवाय कधी हर्रासच नव्हता. त्यांना हे सुद्धा भान नाही की बा इकडे काय भाव देतात.
ऑफिसमधून बसून काय भाव लिहून आणला याला महत्व नाही ना हो. ते जागेवर जाऊन शेतकऱ्याचा ज्यावेळेस हर्रास होते गुरुवारच्या दिवशी सभापतीने येऊन पाहायला पाहिजे. कोणताही सभापती असो, हे नाही कोणताही असो, शेतकऱ्याची मग तो खरा सभापती शेतकऱ्याच्या फेवरचा आहे. त्यांना शेतकऱ्याची जाणीव जर असेल तर गुरुवारच्या दिवशी सगळ्या संचालक मंडळांना कोणत्या मंडीवर काय भाव झाला हे कमीत कमी एक तरी फेरफटका मारायला पाहिजे. चिठ्ठी कर्मचाऱ्याने चिठ्ठी आणली, हा भाव दिला आणि हे केलं, त्याच्यावर नाही ना. तिथं जागेवर स्पॉटवर येऊन पाहायला पाहिजे ना की शेतकऱ्यासाठी काय परेशानी आहे. तो सकाळ रात्रीपासून येतो, त्याचा हर्रास 3 वाजेपर्यंत होत नाही. बाहेरच्या मंडीत सकाळी 7 वाजता गेलेला अमरावतीचा कास्तकार 7 वाजता जाते, 12 वाजता 1 वाजता घरी येतो. ह्या समस्या तुम्ही मांडणारच आहे. दुसरे अध्यक्ष आले त्याच्यासमोर ह्या समस्या मांडणार आहे.
तर हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक, जे मापारी आणि हमाल गटातून येतात. असं वाटलं होतं की निवडणुकीच्या निकालात 14-4 असं समीकरण होतं, 12 एकत्र येणार होते, पण 13वं नाव पोपटराव घोडेराव भाऊचं पाहिलं आणि मला धक्का बसला. म्हणून पोपटराव भाऊसोबत या साऱ्या विषयावर मी चर्चा जी आज केली आणि तुम्हाला क्लिअर ऐकवली. येणारा कालखंड बाजार समितीत कोणी सभापती जरी झाला तर त्याच्यासाठी हमाल आणि मापारी गटासाठी माझी भूमिका ठेंबे टोकच राहील. अशा प्रकारचं तुम्ही काय ऐकलं बा, भाऊनं काय म्हटलं तर ते ऐकलं gavran 90. सहकार क्षेत्रातली सर्वात जास्त म्हणजे आपलं चॅनल gavran 90 खरा उकीर याच ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटलं म्हटलं भाऊ.